ओम नमो आदेश. स्वागत आहे nath sidhant या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेअर करा किंवा हा व्हिडिओ जो आहे तो सेव्ह करून घ्यावा, तुमच्याकडे असू द्या. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आहे ना, मुळात हा व्हिडिओ सगळ्या साधकांसाठी आहे, जेणेकरून की महाराष्ट्रामध्ये खूप लोक navnathanchi साधना करतात, पूजा करतात, नवनाथांना गुरु मानतात. एव्हाना ते गुरु आहेतच, नो डाऊट. पण आज जो विषय मी मांडणार आहे तो विषय खूप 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 महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये आपण सिद्ध सिद्धांत पद्धती ही गुरु गोरक्षनाथांचा एक रचलेला ग्रंथ आहे. त्याच्याबद्दल अनेक मत आहेत, वेगवेगळ्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ग्रंथ मांडलेला आहे. पण या ग्रंथामध्ये महत्त्वाचे 6 विषय गुरु गोरक्षनाथांनी आपल्याला सांगितलेले आहेत आणि ते 6 विषय आपल्या नाथ भक्तांना माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ प्लीज करून पूर्ण पहा. हा व्हिडिओ ज्या ग्रंथातून मी बनवत आहे त्या ग्रंथाचं नाव आहे सिद्ध सिद्धांत पद्धती. या ग्रंथामध्ये 6 उपदेश गुरु गोरक्षनाथांनी प्रत्येक व्यक्तिविशेषसाठी केलेले आहे, प्रत्येक मनुष्यासाठी केलेले आहेत. त्यासाठी हे जे 6 उपदेश आहेत ते 6 उपदेश कोणते आहेत ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर एकदा तुम्ही हे 6 उपदेश जाणून गेले तर तुमची नाथ भक्ती खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाताल. साधनेमध्ये तुम्हाला वेगवेगळे अनुभव नाथ अवश्य देतील. याच्यामध्ये सगळ्यात पहिला जी गोष्ट आहे ती आहे पिंडोत्पत्ती. म्हणजे हे शरीराच्या उत्पत्तीचे तपशीलवार वर्णन करते, वैश्विक आणि भौतिक शरीरे परिभाषित करते आणि वेगळे करते. ते ब्रह्मांड किंवा समस्तिपिंड किंवा परमात्मा आणि या परम वास्तवातून सर्व काही कसे उद्भवते याचे तपशीलवार समज देखील प्रदान करते. या गोष्टीला पिंड उत्पत्ती असं म्हणतात. दुसरा जो उपदेश आहे तो आहे पिंड विचार. हा धडा शरीराच्या रचनेची तपशीलवार माहिती देतो. भौतिक जीव म्हणून नाही तर चक्र, आधार, लक्ष आणि व्योम यासारख्या सूक्ष्म घटकांबद्दल यावर खोलवर चिंतन कसे करावे आणि खोल अंतर्दृष्टी वापरून भौतिक शरीराला पूर्णपणे भौतिक स्वरूपातून अधिक अभौतिक आध्यात्मिक स्वरूप किंवा या कायासिद्धीमध्ये कसे विकसित करावे हे शिकवते. या मार्गावर गुरुची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि अपरिवर्तनीय आहे, यावर ते भर देतात.
तिसरा जो उपदेश गुरु गोरक्षनाथांनी केलेला आहे तो आहे पिंड संबिती. वैयक्तिक शरीराचा विश्व शरीराशी असलेला संबंध, सूक्ष्म जग आणि स्थूल जग यांच्यातील संबंध स्पष्ट केले आहेत. परिपूर्ण स्वातंत्र्य आणि आनंद मिळवणे आणि विश्वाची एकात्मता अनुभवणे या योगिक दृष्टी उद्दिष्टाचा मार्ग येथे स्पष्ट केला आहे. चौथा जो उपदेश नाथांनी केला आहे तो आहे पिंड आधार. येथे गुरु gorakhnath शक्तीच्या भूमिकेबद्दल बोलतात. ती सर्वोच्च आध्यात्मिक शक्ती ज्यामध्ये सर्व जीवन समावलेले आहे आणि जी जीवन टिकून ठेवते ते शिवशक्ती संबंध देखील स्पष्ट करते. याचबरोबर पाचवा जो उपदेश आहे तो समरस करणे. हा धडा वैयक्तिक शरीराचे वैश्विक शरीराशी परिपूर्ण एकीकरण काय असते आणि ते कसे मिळवायचे यासाठी समर्पित केलेला आहे. गुरु बोलतात की या टप्प्यातच मर्यादित आणि अनंतातील फरक नाहीसा होतो. आता साधकाला एक प्रकाशमान चेतना मिळते जी परमात्म्याशी आनंद आणि एकता अनुभवते. आणि आता सर्वात शेवटचा जो उपदेश आहे अत्यंत महत्त्वाचा, तो आहे अवधूत योगी. सहावा धडा समरस करणे प्राप्त केलेल्या व्यक्तीला समर्पित आहे. समरसकरण, आणि त्याला अवधूत योगी देखील बोलतात. तो अशा प्राप्त झालेल्या व्यक्तीचे चरित्र आणि वर्तन स्पष्ट करतो. हा अवधूत उच्च चेतनेच्या किंवा अतिचेतनेच्या अवस्थेत राहतो आणि स्वतःचा आणि परिस्थितीचा स्वामी बनतो. या प्राप्त झालेल्या व्यक्तीमध्ये, म्हणजे अवधूत योगी कशाला बोलतात त्याबद्दल, या प्राप्त झालेल्या अवस्थेमध्ये सामान्य लोकांमध्ये पूर्णपणे सुप्त असलेल्या सर्व सुप्त आध्यात्मिक आणि मानसिक शक्ती जागृत केली आहे. या शक्तीद्वारेच मनुष्याच्या जीवनावर आणि त्याच्या सर्व परिस्थितीवर पूर्ण नियंत्रण ठेवण्यास सक्षम आहे. म्हणूनच सामान्य लोकांना अनेकदा या योगींना जादुई शक्ती असल्याचे दिसून येते. म्हणजे जसं की महाराष्ट्रामध्ये इथं आळंदीमध्ये आपल्या ज्ञानेश्वर माऊली आहेत, तुकाराम महाराज आहेत, इकडे स्वामी समर्थ आहेत, समर्थ रामदास आहेत, भगवान नित्यानंद आहेत किंवा श्रीपाद श्री वल्लभ आहेत, खूप सारे गजानन महाराज आहेत, खूप सारे असे दिव्य विभूती सिद्धपुरुष महाराष्ट्रात आहेत. तर ही अवस्था त्या लोकांना आहे किंवा त्यांच्यापेक्षा वरच्या लोकांना, किंवा म्हणजे त्यांना नो डाऊट त्यांना आहे.
या प्रत्येक प्रमुख आध्यात्मिक कल्पना जसजसे उलगडत जातील तसे तसे आपल्याला सखोल ज्ञान आणि आध्यात्मिक गुरूंनी शतकानुशतके आपल्याला काय सांगत आले आहे याचं चांगले ज्ञान आकलन प्रदान करेल. तर हे जे आहेत हे होते 6 असे उपदेश की जे सहसा तुम्हाला दुसऱ्या ग्रंथात भेटणार नाही. याच्याबद्दल जर अजून डिटेल तुम्हाला पाहिजे आहे तर तुम्ही सिद्ध सिद्धांत हा ग्रंथ आवर्जून वाचा. ही गोष्ट फक्त नाथ साधकांसाठीच नाही आहे किंवा नाथपंथासाठी नाही आहे, ही गोष्ट सगळ्या लोकांसाठी आहे की जे ध्यान, योग किंवा पतंजली अष्टांग योग जे लोक फॉलो करतात त्या सगळ्यांसाठी आहे. याच्यात जर तुम्हाला अजून काही ॲड करायचं असलं तर कमेंट करा आणि आवर्जून सांगा की याच्यामध्ये तुम्हाला काय ॲड करायची इच्छा आहे, तर ती गोष्ट आपण पुढील भागात नक्कीच पाहूया. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. Thank you.